राज्यस्तरीय शालेय मिनी गोल्फ क्रीडा स्पर्धेत कोल्हापूर द्वितीय, आदर्श गुरुकुल विद्यालयातील दोन विद्यार्थिनींना सुवर्णपदक. नागपूर येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय शालेय मिनी गोल्फ क्रीडा स्पर्धेत कोल्हापूर विभागाचा द्वितीय क्रमांक प्राप्त झाला. या स्पर्धेमध्ये आदर्श गुरुकुल विद्यालय पेठवडगावच्या खेळाडूंना सृष्टी चव्हाण व सिद्धेश्वरी पाटील या सुवर्ण पदक तर प्रणाली पाटील कांस्य पदक प्राप्त केले. अनुष्का पाटील, वैष्णवी मोरे, शिवानी पाटील, श्रावणी पाटील, जान्हवी जाधव, प्राची लांडगे, श्रद्धा कलगुडगी या खेळाडूंनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेसाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर डी एस घुगरे, संस्थेचे सचिव तथा मुख्याध्यापिका M D Ghugare, Green Valley Public स्कूलचे मुख्याध्यापक आर बी शिवई, प्रशासक S G Jadhav, S A Patil, Gymkhana प्रमुख N A Kupekar, S S Madane, सहाय्यक शिक्षिका एस बी पाटील यांचे मार्गदर्शन लाभले.
तुमच्या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी तुम्ही शोधत असाल आदर्श शिक्षणाची गुरुकिल्ली, तर तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय.
आदर्श गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेज पेठ वडगाव. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज कम्प्युटर लॅब, अत्याधुनिक शास्त्र प्रयोगशाळा, वसतिगृह, अद्ययावत जिम, उत्कृष्ट रुचकर जेवण, सुसज्ज ग्रंथालय, ई लर्निंग व डिजिटल क्लासरूम, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचं मार्गदर्शन, शिवाय.
स्केटिंग, लाठीकाठी, फेन्सिंग, गोळाफेक, बास्केटबॉल, धनुर्विद्या, शूटिंग रेंज अशा अनोख्या खेळांमधील प्रावीण्य, शिवाय योगाचा सराव. परिसरातील विद्यार्थ्यांसाठी खास बसची सोय. अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी सायन्स आणि कॉमर्स शाखेची सुविधा. शालेय शिक्षणापासून कॉलेजपर्यंत एकाच छताखाली मिळणाऱ्या अशा परिपूर्ण सुविधा म्हणजेच आदर्श गुरुकुल विद्यालय. मौजे तासगाव रोड, पेठ वडगाव, तालुका हातकणंगले. मोबाईल नव्याण्णव बावीस त्रेसष्ट सव्वीस बत्तीस.